नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. शिक्षक आयुक्तांनी शिक्षक पदभरतीसाठी पवित्र पोर्टलवर रिक्त पदांच्या जाहिराती देण्याची सूचना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिली आहे. तर दुसरीकडे 13 जिल्ह्यांमध्ये ST PESA क्षेत्रातील रिक्त पदांच्या तुलनेत मात्र उमेदवारांची संख्या कमी आहे आणि पेसा क्षेत्रातील पदभरती विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आहे. यामुळे शिक्षकांची 4,500 रिक्त पदे केव्हा भरणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. राज्यातील 13 जिल्हा पेसा क्षेत्रात शाळांमध्ये 4506 जागा रिक्त आहेत. त्यापैकी 80% म्हणजेच 3605 पदे भरण्यात येणार आहे. यासाठी एकूण 1,21,000 ST PESA उमेदवारांनी अर्ज केले आहेत. त्यापैकी 1987 उमेदवार पात्र आहेत. म्हणजे त्यातील रिक्त पदांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार नियुक्तीसाठी केवळ 1544 उमेदवार प्राप्त असल्याची माहिती समोर येत आहे. यामध्ये सर्व जिल्ह्यांची रिक्त असलेल्या जागांच्या तुलनेत त्या जिल्ह्यात पात्र ST उमेदवारांची संख्या कमी आहे. त्यामुळे पेसा क्षेत्रातील रिक्त पदे कशी भरणार असा सवाल शिक्षण विभागापुढे उभा आहे. दरम्यान विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील पेसा क्षेत्रात रिक्त असलेल्या शिक्षकांच्या जागांवर तात्पुरती मलमपट्टी करून कंत्राटी शिक्षकांसह सेवानिवृत्त शिक्षकांची नेमणूक केली जात आहे. आता सगळ्यांचं काय आहे? पेसा क्षेत्रातील आरक्षण 50%पेक्षा अधिक होत असल्यामुळे पालघर जिल्ह्यातील संघटनेने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतलेली आहे. येत्या 10 जानेवारी रोजी याचिकेवर सुनावणी होणार आहे. शिक्षक पदभरती संदर्भात स्पष्ट चित्र आहे. आता बघा, पेसा क्षेत्रात उमेदवारांना प्रशिक्षण द्यावे. ST PESA त्याच जिल्ह्यातील पात्र उमेदवारांना मिळावेत यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील जास्तीत जास्त ST उमेदवारांना Tet परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी प्रशिक्षण दिले जावे. यासाठी आगामी Tet परीक्षेत उमेदवाराचे उत्तीर्ण होण्याचे प्रमाण वाढून रिक्त जागा भरण्यास मदत होईल असे शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले. तर बघा, रिक्त पदं किती आणि पात्र उमेदवार किती आहेत बघा. निळ्या याच्यामध्ये रिक्त पदं 214 आहेत आणि उमेदवार किती आहेत? 232 आहेत. धुळ्यामध्ये 70 उमेदवार आहेत आणि पात्र उमेदवार 99 आहेत, रिक्त जागा 70 आहेत. नाशिकमध्ये नाशिकमध्ये 792 रिक्त पदं आहेत आणि उमेदवार 418 आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये 1318 जागा रिक्त आहेत, 835 विद्यार्थी उमेदवार आहेत. इथे तुम्ही सगळं बघू शकतात. मला वाटतं चंद्रपूरमध्ये 111 आहेत आणि उमेदवार 13. गडचिरोली उमेदवार फक्त 13 उमेदवार. इथे तुम्ही चार्ट बघू शकतात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.